बिबट्यांचे हल्ले दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. शिरूर शिरूर तालुक्यामध्ये सुद्धा बिबट्यांचे हल्ले होऊन अनेकांचे बळी गेलेले आहेत. वन विभागाकडून म्हणावं असं सहकार्य मिळत नाही. शासनाने या संदर्भामध्ये गंभीर पावलं उचलण्याची गरज आहे. आज या ठिकाणी अजित पवारांची सभा झाली. अजित पवारांनी सांगितलेलं आहे की या बिबट्यांचा बंदोबस्त करणार, पिंजरे देणार. आपल्यासोबत या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे भावी आमदार, शिरूर हवेली मतदारसंघाचे आपण भावी आमदार म्हणूया माऊलीजी कटके. घटना अतिशय दुर्दैवी घडलेली आहे. तालुक्यामध्ये बिबट्याचे हल्ले मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. शासनाकडून ज माणसं वाचण्यासाठी प्रभावी उपाययोजना होणं अपेक्षित आहे. आपण आमदार होणार आहात, आपले प्रयत्न कसे असतील?
खरं तर अत्यंत दुर् दुर्दैवी अशी घटना घडली. या तालुक्यात याच्या अगोदर पण अशा काही घटना घडल्या होत्या. परवा दिवशी मांडवगणमध्ये शिवतेज टेंबेकर हा या लहान मुलाचं त्याच्यात दुर्दैवी त्यांचा अंत झाला. मी सर्वप्रथम या ठिकाणी सर्व मायबाप जनतेच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जशी ही घटना घडली, आम्ही लगेच रात्रीच्या बारा वाजता त्या कुटुंबियांना त्या ठिकाणी भेटलो, सांत्वन केलं, त्या ठिकाणी चर्चा केली. तर खरं या घटना ज्या आहेत त्या वारंवार या परिसरामध्ये पंधरा दिवसाला, महिन्याला, दोन महिन्याला या ठिकाणी घडत असतात. तर त्या संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि लवकरच त्या ठिकाणी आता दादांनी पण सांगितलं आपल्या भाषणामध्ये की त्यांचा त्या पद्धतीने बंदोबस्त आपण लवकरात लवकर करू, जेणेकरून भविष्यात अशा घटना घडू नये याची येणाऱ्या काळामध्ये काळजी घेऊ.
मला तुम्ही सांगा, तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या प्रचंड वाढले, हल्ले वारेमाप होत आहेत, पकडलेले बिबटे पुन्हा सोडून दिले जातात अशी पण चर्चा होते. तुमची मागणी काय असेल आणि कायमस्वरूपी बिबट्याचा बंदोबस्त व्हावा यासाठी काय उपाय सुचवाल?
नाही, प- परवा जी घटना घडली त्यानंतर कालच आम्ही सर्व ग्रामस्थांनी निषेधाची सभा घेतली. त्यावेळेस सातपुते साहेब जे आहेत, मॅडम आहेत, त्यांचा सर्व स्टाफ त्या ठिकाणी आलेला होता आणि त्या ठिकाणी आम्ही भूमिका ग्रामस्थांनी घेतलेली. एक महिन्यापूर्वी एक परप्रांतीय लहान मुलाचा त्याच्यामध्ये अंत झाला. काल टेंबेकर जे आमच्या गावातील आहेत त्यांच्या लहान मुलाचा त्या ठिकाणी अंत झालेला आहे. या ठिकाणी आम्ही ग्रामस्थांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की आठ दिवसामध्ये जो बिबट्या नरभक्षक झालाय त्याला मारण्याची किंवा त्याचे पकडण्याची वन विभागाने कार्यवाही करावी, अन्यथा त्या ठिकाणी जे अधिकारी या सगळ्या घटनेला जबाबदार आहेत, कारण की महिन्यापूर्वी घटना घडू नये त्याचं तेवढी दक्षता वन विभागाने घेतली नाही, त्यामुळे आम्ही त्यांच्यासमोरच काल त्यांना अल्टिमेटम दिलाय. आठ ते दहा दिवसामध्ये जर आपण तो बिबट्या पकडला नाही तर अधिकाऱ्यांवरच आम्ही मनुष्यवधाचा, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार आहोत.
आपल्या तालुक्यामध्ये संपूर्ण परिसरामध्ये बिबट्यांची संख्या वारेमाप झालेली आहे. बिबटे पकडायला परवानगी नाही. एक लोकांमध्ये आक्रोश निर्माण होऊ नये म्हणून वन खातं पिंजरा लावतं, पकडलेल्या बिबट्याला माणिकडोहला नेलं असं सांगतायत, नंतर मात्र तो बिबट्या सोडून दिला जातो अशा प्रकारची टीका होते.
शासनाकडनं काय उपाययोजना राबवली पाहिजे?
नाही, त्याच्यात आता मुख्य काय विषय झालाय, त्यांचा मुख्य आदिवास जो आहे जंगलांचा तो कमी होत चाललाय आणि ऊसासारखं क्षेत्र शिरूर असेल, शिरूरच्या पट्ट्यामध्ये प्रचंड ऊस आहे,
माणसांचा काय दोष?
त्याच्यामध्ये कुठंतरी काही उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये बिबट्यांची नसबंदी होणं एक गरजेचं आहे, कारण की शेवटी आपण त्यांना मारू शकत नाही. आता जे नरभक्षक झालेत ते माणिक डोहचं जे तुमचं आहे तिथं नरभक्षक एखादा जो झालाय त्याला त्या ठिकाणी हे केलं जातं आणि तिची क्षमता पण खूप कमी आहे. अजून एखादं बिबट प्रवण क्षेत्र म्हणून त्या ठिकाणी निवारा त्यांचं करणं गरजेचं आहे. दुसरं त्याच्यामध्ये जी काय आता सौर कुंपण ही जी योजना सरकारने आणलेली, आता नामदार अजितदादा सुद्धा त्या विषयावर बोलले, किती मोठ्या प्रमाणावर केली पाहिजे की शेवटी आता संरक्षण स्वसंरक्षण करणं ही जास्त काळाची गरज झालेली आहे. दिवसा पाणी पुरवठा होणं एक गरजेचं आहे, वीज पुरवठा, त्या दृष्टीने सरकारने निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आणखीन एक विषय असेल की ते नसबंदी करणं हा त्याच्यात सगळ्यात प्रभावी उपाय ठरणार आहे. शेवटी वन्यजीव कायद्याप्रमाणे तुम्ही त्यांना मारण्याचं
कायदा बदलायला पाहिजे
शेवटी कायदा होत असताना तो केंद्र सरकारचा निर्णय आहे.
साहेब, बदललं पाहिजे. म्हणजे प्राण्याचा जीव महत्वाचा का माणसाचा? पकडलेले बिबटे सोडून दिले जातात, त्यांची संख्या प्रचंड वाढते, पोषक वातावरण आहे, लोकांनी करायचं काय? तुम्ही पिंजरा देणार, बिबट्या पकडणार, इथून माणिक डोला नेला असं म्हणणार, तो नंतर कुठेतरी सोडून दिला जाणार, पुन्हा बिबट्या हल्ला करणार, किती लोकांचे बळी जाणार आहे. कायमस्वरूपी उपाययोजना होणं अपेक्षित आहे. पकडलेले बिबटे दूरवर एखाद्या राज्यामध्ये सोडणं अपेक्षित आहे. नसबंदीसारखा उपाय तातडीनं होणं अपेक्षित आहे. एखादी घटना घडली का त्याच्यावर अधिकारी येतात, पाहणी करतात, पिंजरा लावतो म्हणतायत, बाकीचे इन्स्ट्रुमेंट बसवतात. भविष्यकाळात काय पुन्हा कुठेतरी हल्ला होतोच, किती लोकांचे बळी जाणार आहे.
नाही, त्या ठिकाणी त्यांनी अगदी स्पष्ट शब्दामध्ये आम्हाला त्यांचा शब्द दिलेला आहे की आठ ते दहा दिवसामध्ये आणि आचारसंहिता जरी असली तरी सौर कुंपण करण्याच्या दृष्टीने अगदी मोठ्या प्रमाणावर त्यांनी
बिबटे दिवसात टोळीनं फिरतायत, कंपाऊंड आपण करणार घराला, शेतामध्ये जायचंय, शेतात दिवसा बिबटे फिरतो, लोकांनी कामं कशी करायची?
त्यासाठीच आता जवळपास वीस पिंजरे त्या परिसरामध्ये लावण्याचं नियोजन वन विभागाने केलेलं आहे. शेवटी त्याच्यामध्ये हा विषय स्थानिक नाहीये, हा विषय केंद्र सरकारच्या अखत्यारीत.
साहेब, केंद्र सरकारवर दबाव आणला पाहिजे.
ठीक आहे ना, त्यासाठी जी आता आचारसंहिता आहे, बाकीच्या काही गोष्टी आपल्याला करता येत नाहीत, परंतु काल आम्ही त्या दृष्टीने वन विभागावर दबाव आणण्याच्या दृष्टीने सगळी प्रक्रिया केलेली आहे. शेवटी आता त्यांना पण थोडा वेळ देणं अपेक्षित आहे. घटना घडलेली त्याच्यामधून त्यांनी जर काही केलं नाही तर त्या दृष्टीने आगामी काय उपोषण आंदोलन करण्याची भूमिका निश्चितपणे आमच्या ग्रामस्थांची राहणार आहे.
बिबट्याच्या हल्ल्यामुळे जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या तालुक्यामध्ये अनेकांचे बळी जात आहे. वन विभागाकडनं जे उपाययोजना राबवल्या जातात हे उपाय तुटपुंजे उपाय आहेत. वास्तविक बिबट्यांना पकडलेल्या बिबट्यांची नसबंदी करणे किंवा पकडलेले बिबटे बाजूच्या राज्यामध्ये जिथं जंगल आहे तिथं सोडणं गरजेचं आहे. निवडणुकीच्या काळाचा आणि याचा काही संबंध नाही. जे आपत्तीची वेळ असते, आपत्तीच्या वेळेला स्वतंत्र यंत्रणा राबवलेली जाते. अमोल सातपुतेजी, आपलं काम खूप चांगलं आहे. तुमच्या हातामध्ये आम्हाला कल्पना आहे की बऱ्याचशा गोष्टीला लिमिटेशन आहे, परंतु जर प्रभावी उपाययोजना झाली नाही तर असे अनेकांचे बळी जाणार आहेत आणि ज्या कुटुंबातला बळी जातो त्यांच्या व्यथा काय असतात हे अधिकाऱ्यांना ना तुम्हाला कळायचं ना लोकप्रतिनिधींना कळायचं. योग्य वेळी जागे व्हा आणि लोकांना न्याय द्याल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, न्हावरे.